तर फायनली तयार झालेला आहे संत्र्याचा ज्यूस. काकांचं नाव आहे का? काय नाव तुमचं? शेवपुरी, रगडा पॅटीस, दहीपुरी वगैरे सर्व यांच्याकडे. तर नमस्कार मित्रांनो, welcome to back my channel. तर आज जाणार आहे दर्शनाला, त्याचबरोबर लहान मुलं पण होती सोबत आणि दर्शन पण घेतलं. तर दर्शन घेताना थोडंसं एन्जॉयमेंट वगैरे पण केलेलं आहे. त्याचबरोबर प्रांजल पण होती सोबत आणि माझी वाईफ पण होती सोबत. तर आम्ही आतमधला दर्शनाचा पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. त्याचबरोबर मंदिराच्या समोर एकदम ना मित्रांनो तर कुंड आहे, ते कुंड पण तुम्हाला दाखवणार आहेत. आणि भाविक काही गर्दी नसल्यामुळे इतकी तर आम्ही आमचं पटकन दर्शन झालं. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जो पण नाशिकमध्ये राहत असेल तर नाशिकमध्ये आल्यानंतर Devi मंदिर इथे रेणुका मातेचं मंदिर आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला फुल वगैरे पूजेसाठी सामान घ्यायचं असेल ते पण आम्ही शेअर केलं आहे व्हिडिओमध्ये. तर पूर्ण व्हिडिओ बघा नक्की आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर आता सकाळी सुटलो आहे, आंघोळ वगैरे केलेली आहे. तर आता बघूया फ्रीजमध्ये काय आहे खाण्यासारखं. तर पेरू आहे, पेरू आपल्याला नाही घ्यायचा आहे. तर आज संत्रा घेणार आहे, संत्र्याचा ज्यूस बनवायचं चाललं आहे. तर गायत्रीने ना संत्र्याचा ज्यूस घेतला आहे आणि संत्र्याचा ज्यूस बनवते. तर व्हिडिओमध्ये पूर्ण बघा. हे बघा संत्रा सोलतीये आणि त्याचबरोबर अजून काय काय टाकलंय त्याच्यामध्ये?
अजून काही नाही टाकलंय, टाकायचं साखर.
संत्र्याचा ज्यूस आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे सोलून एक एक करून आणि ज्यूस तयार होणार आहे. थोड्याच वेळाने हा ज्यूस आम्ही पिणार आहे आणि पिऊन झाल्यानंतर नाश्ता वगैरे सर्व झाल्यानंतर आम्ही जाणार आहे थेट मंदिराकडे. तिथं रेणुका मातेचं मंदिर आहे ना, तिथं तुम्हाला सर्व दर्शन वगैरे दाखवणार आहे आणि पूजेसाठी सामान पण लागतं ना, ते पण तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक अँड शेअर सबस्क्राईब नक्की करा, सपोर्ट करा. तर बघू शकता अशा प्रकारे ना सोलायचं काम चालू आहे. संत्रा एक एक करून, जरा संत्रा कमी पडली ती, संत्रा वगैरे कमी पडली ती, तर एक संत्रा टाकली, त्यानंतर वापस एक घेतली आणि परत दोन संत्रा घेतला. तर असे चार संत्रा घेतले आणि त्या चारही संत्र्याचा ज्यूस करणार आहेत गायत्री. तर सकाळी आम्ही थोडंसं डाएट म्हणून ना थोडंसं लाईट वेटमध्ये आम्ही ज्यूसच पितो, कारण शरीरासाठी चांगलं असतं. शकता तुम्ही हे असं मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यानंतर एक एक करून त्याचा संत्रा टाकते आणि आता थोड्याच वेळाने ते मिक्सरला भांडं लावून त्याचा ज्यूस करणार आहेत. पुढे पण व्हिडिओमध्ये छान छान सीन पण घेतलेले आहेत, थोडं सिनेमॅटिक पण सीन टाकणार आहेत आम्ही. त्यानंतर ब्लॉग नक्की पूर्ण बघा. तर चाललंय. तुला आता मिक्सर घेतलंय सोबत, गायत्री लावती मिक्सर आणि मिक्सर मध्ये करणार आहे ज्यूस संत्र्याचा.
तर फायनली झालंय आहे मस्तपैकी संत्र्याचा ज्यूस. आता हे ज्यूस ग्लासामध्ये वतणार आहेत आणि आम्ही पिणार आहेत आणि एकदम टेस्टी असं लागणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ज्यूस घेतलं, 4 संत्रा घेतला, 4 संत्रा सोलल्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यात टाकल्या, थोडंसं पाणी ओतलं एक ग्लास, त्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकली आणि अशा प्रकारे पूर्ण तयार झाला एकदम मस्त संत्र्याचं ज्यूस. तर चला मित्रांनो पिऊया. तर अशा प्रकारे ना गायत्री ना गाळून घेते ज्यूस. अजून किती टाइम लागेल गाळण्यासाठी?
झालंय आता.
ऑलमोस्ट झालेली आहे रेडी. आता हे आपण मस्त पूर्ण गाळून वगैरे झाल्यानंतर ना ग्लास वगैरे मध्ये ज्यूस तयार करून आता एक ग्लासामधलं आपण सर्व ज्यूस पिणार आहेत. तर गाईज कसं वाटलं ज्यूस संत्र्याचं? सकाळीच आम्ही थोडंसं लाईट म्हणून डाएट म्हणून पितो. तर तुम्हाला पण आवडत असेल तुम्ही पण तुमच्या घरी तयार करू शकता, असं पिऊ शकता. खूप छान आहे आणि शरीराला एकदम पौष्टिक आहे. खूप छान झालेलं आहे मित्रांनो, टेस्टी पण झाला आहे. वाव. तर गाईज आलेले आहे फायनली मंदिराकडे आणि मंदिर आहे देवळाली कॅम्पमध्ये Devi मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. तर बघू शकता, तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर फायनली आलो आहे मंदिरामध्ये.
तर आज आम्ही आलोय रेणुका देवी मंदिरामध्ये. प्रांजल विराज बघा कसे खेळताय तिथे. आतून बघा मंदिर कसं आहे, तुम्हाला दाखवते. हा एंट्री करायचा, आत यायचा दरवाजा आहे, इथून एंट्री करतात आतमध्ये. इथे पूजा चालू आहे. इथे दिवा अगरबत्ती लावण्यासाठी. ते तिकडे तुम्ही बघू शकताय, तिकडे महादेवाची पिंड, गणपती, हनुमान यांच्या मूर्ती आहेत.
तर आपण आलोय आता देवीच्या समोर बारव. तर या बारवामध्ये साक्षात Devi विराजमान आहे रेणुका माता. तर मित्रांनो नमस्कार, आम्ही आलो आहे मंदिरापाशी आणि दर्शन घेण्या अगोदर तर तुम्हाला माळ फुल वगैरे सर्व तुम्हाला या ठिकाणी भेटेल. काकांचं नाव आहे का? काय नाव तुमचं?
राजेश प्रभाकर पदे.
नाव काय?
प्रभाकर पदे.
अच्छा, राजेश प्रभाकर पदे. तर मित्रांनो तुम्हाला देवीचं कुठलंही सामान जर लागत असेल ना, एकमेव ठिकाण अगदी छानपणे तुम्हाला यांच्याकडे मिळेल. सर्व अगरबत्ती फुल वगैरे तर त्यांच्याकडनं आपण ऐकू काय काय भेटेल तुमच्या इथे.
आपल्याकडे साडी आहे, ओटीचं सामान आहे, पूजेचं सर्व साहित्य मिळेल.
अच्छा,
पूजेचे सर्व साहित्य मिळेल आपल्याकडे.
अच्छा, तर यांच्याकडे सर्व अवेलेबल आहे. जर आले दर्शनाला तर पहिले यांच्याकडे या आणि यांच्याकडे तुम्हाला सर्व मिळेल. ठीक आहे, ठीक आहे गाईज, आलेलो आहे पानपुरी खायला फायनली, बघू शकतात. तर भाऊ याच्यात कांदा वगैरे टाकला का? कांदा वगैरे सर्व मिक्स केला का? काय प्लेट आहे रे, सांगू शकणार का? 25 रुपये प्लेट आहे. तर मित्रांनो कधी पण Devi मंदिरपाशी आल्यानंतर तुम्हाला इथे अगदी छानपणे पानपुरी प्लेट बनवून मिळेल भाऊकडे. एकदम टेस्टी आहे, खायला पण चांगली आहे. नक्की या इथं व्हिजिट करा, टेस्ट एक नंबर आहे. कारण आम्ही दर्शनाला कधी पण इथं आलो ना तर या भाऊकडनंच पानपुरी वगैरे खातो आणि टेस्ट वगैरे अगदी छान भेटते याच्याकडे. तर हे बघा अशा प्रकारे बनवतात ते भाऊ दादा. आणि भाऊ आपल्याकडे काय काय आयटम आहे अजून अवेलेबल?
पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी, रगडा पेटी.
अच्छा, शेवपुरी, रगडा पॅटीस, दहीपुरी वगैरे सर्व यांच्याकडे मिळेल. प्लस भेळचं पण आहे ना आयटम, पुरी, भेळ वगैरे सर्व तुम्हाला अवेलेबल आहे भाऊकडे मिळेल. तर बघू शकता.
ओ एक दाखव ना खातानी.
चला मित्रांनो या पानपुरी खायला. पण लहान मुलांना ना तिखट नाही आवडत, त्यामुळे त्यांना मिक्स घेतलेली, काही गोड घेतलं, काही तिखट घेतलेलं आहे. आणि आम्ही खातोय तिखट.
अगं हे का अगोदर करणारच आपल्याला घरी जाऊन तिकड खाते.
हिचे नाटके असतात सध्या, प्रत्येक वेळेस तिला बाहेर आणलं ना मित्रांनो, हिचे नाटकेच असतात. हिला गोड टाकलेली आणि म्हणते मला तिखट पाहिजे, सुकी पुरी पाहिजे, सुकी पुरी दे, तिखट पुरी दे अशी बोलते.
सँडलला पण
तर आम्ही सर्वजण आलेलो आहे.
मित्रांनो या खायला पाणीपुरी.
गायत्री म्हणते या खायला. तर मित्रांनो आम्ही लहान मुलांना पण घेऊन आलो होतो मंदिराकडे, पण काय त्रास वगैरे काय दिला नाही त्यांनी आम्हाला. तर आम्ही एन्जॉयमेंट करतो इथे आलोय आणि गाडी तिकडे पार्क केलेली आहे समोर, हे पार्किंगसाठी स्पेशल जागा आहे. आणि त्यानंतर आम्ही आलो बॅक साईडला मंदिराकडे ना, पानपुरीचे ठेले लागतात. हा हे बघा इकडे मित्रांनो, इकडे ना मंदिर आहे. तर आम्ही खास इकडे पानपुरी खाण्यासाठी आलेलो आहे आणि इथं ठेले भरपूर आहे आणि अगदी छान प्रकारे ना पानपुरी बनवतात ते, आणि त्यासाठी आलेलो आहे पानपुरी खायला. हे बघा आता सिद्धार्थची प्लेट आता येणार आहे पानपुरीची, त्याचबरोबर स्वराची पण येणार आहे. तर अशा प्रकारे आम्ही पानपुरी खाण्याचा एन्जॉयमेंट केलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक शेअर कमेंट करा. तर आता चाललोय घरी, पानपुरी खाऊन झाल्यानंतर घरी चाललोय, तिथला पण तुम्हाला व्ह्यू दाखवणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर काही चला आता घरी चाललेलो आहे, भरपूर एन्जॉयमेंट केला फ्रेंड, आता चाललेलो आहे घरी.
तर काय फायनली आलोय घरी आणि घरी आल्यानंतर ना गायत्रीला बोललो का एक मस्त छान चहा ठेव, तर चाय पिणार आहे मस्तपैकी. तर देवीचा व्हिडिओ कसा आवडला तुम्हाला, कसा वाटला सांगा. त्याचा चाय. तर फायनली आमचं दर्शन वगैरे सर्व झालेलं आहे आणि दर्शनमध्ये कोणता पॉईंट चांगला वाटतो नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आम्ही देवीच्या मंदिराच्याच शेजारी ना कुंड होतं पाण्याचं, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, कारण ते इथं भाविक लोक तिथं पण येतात स्नान करतात. त्यानंतर हातपाय वगैरे धुवून मस्त मग तिथनं मंदिराकडे जात्या. मंदिराकडे गेल्यानंतर मग तिथं देवदर्शन करतात. अशा प्रकारे आम्ही व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला होता आणि कारण तिथं व्हिडिओ बनवायला सक्त मनाई आहे, तरी आम्ही व्हिडिओ बनवला आणि तुम्हाला दाखवला. तर मंदिरात तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आता पिणारे मस्त गरमागरम चाय. तर गायत्री बोलते या चाय प्यायला.
या चहा प्यायला.
तर व्हिडिओ नक्की कसा वाटला नक्की सांगा. सपोर्ट करा, लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.